एसटी संपाबाबत आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिष्टमंडळाची बैठक. सणासुदीच्या काळात संप नको, चर्चेतून मार्ग काढू, सरकारची भूमिका. एसटी संपामुळे सर्वसामान्य प्रवाशांचे हाल, रेल्वे स्थानकांवर तुडुंब गर्दी होण्याची शक्यता, तर खासगी ट्रॅव्हल्सकडूनही प्रवाशांची लूट. शेती नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करून तातडीनं मदत उपलब्ध करून द्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या प्रशासनाला सूचना. पावसाचा अनेक जिल्ह्यांना फटका. ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे आणि संजय राऊत आज नुकसानग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यावर. जोरदार राजकारण रंगण्याची शक्यता. संभाजीनगरपासून मराठवाड्याच्या दौऱ्याला सुरुवात. सुनील प्रभू आमच्याकडे येता येता राहिले, मुख्यमंत्री शिंदेंचं मोठं वक्तव्य, तर शेवटपर्यंत ठाकरेंसोबतच राहणार, प्रभू यांचं शिंदेंना प्रत्युत्तर. राज्यातील काँग्रेस नेत्यांची आज महत्त्वाची बैठक. पश्चिम महाराष्ट्रात किती जागा लढवायच्या यावर बैठकीत होणार चर्चा. रमेश चेन्नीथलांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक. राहुल गांधींचा जम्मू काश्मीर दौरा, निवडणूक प्रचारासाठी 2 सभा घेणार. पहिली सभा काश्मीरमधील अनंतनागमध्ये, दुसरी जम्मूच्या सांगलदान भागात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ब्रुनेई दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस. दौऱ्याच्या भारताच्या व्यापाराला मोठा फायदा होणार. ब्रुनेईनंतर मोदी सिंगापूर दौऱ्यावर निघणार. अभिनेत्री आणि खासदार कंगना रनौतच्या इमर्जन्सी चित्रपटावर आज हायकोर्टामध्ये सुनावणी. आणीबाणीवर बनवलेल्या चित्रपटावरून वाद, सुनावणीकडे लक्ष. मुसळधार पावसाचा भाजीपाल्याला मोठा फटका, भाज्यांचे दर कडाडले. मेथी, पालक, शेपू, कोथिंबीर, मिरची महागली.